आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय दलित महासंघाचे मलकापूर येथे निदर्शने. सरन्यायाधीशांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ दलित महासंघाकडून प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट भिरकावलेल्याच्या निषेधार्थ पन्हाळा येथे भारतीय दलित महासंघाकडून आसुर्ले पोर्ले येथे राकेश किशोर याच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी तहसीलदार पन्हाळा यांना श्रीकांत कांबळे यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. यावेळी पन्हाळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सनदी किशोर पाटील, सचिन पाटील, सुयश पाटील, निलेश पडवळ यांनी बंदोबस्त ठेवला होता. निवेदन तहसीलदार पन्हाळा यांच्यावतीने पोर्ले तर्फ ठाणेचे तलाठी नसीम मुल्लाणी व पोलीस निरीक्षक सनदी यांनी स्वीकारले. या निवेदनावर अमोल कांबळे, श्रीकांत कांबळे, चंद्रकांत काळे, आकाश कांबळे, विक्रम सामुद्रे, पूनम रणभिसे, धम्मदीप शिंगाडे, आकाश गायकवाड, प्रमोद सामंत, सावळा कांबळे यांच्या सह्या आहेत.